हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना?
मस्त ना, मस्तच राहा.
मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे तो संकष्टीचा आहे आणि मी आज संकष्टीचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. संक्रांत नाही केली, काही इश्यूज होते म्हणून नाही केली संक्रांत आणि थोडं मला बरं वाटत नव्हतं. शिवाय डुगूलासुद्धा बरं नाही आहे, त्याच्यामुळे मी संक्रांत काही केली नाही. आणि माहेरी करणार आहे मी संक्रांत, सॅटर्डे संडेला जाणार आहे तेव्हा. तर तेव्हा मी माहेरी संक्रांत करेल, जे की तुमच्यासोबत शेअर करेल नक्की. आणि आजचं संकष्टी आहे, ते संकष्टीला काय काय वगैरे स्वयंपाक करायचा असतो ना, तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी करणार आहे हिरव्या चण्याची भाजी. आणि आज तसाही शुक्रवार आहे, तर देवीचा वारसुद्धा आहे. तर म्हटलं की चला चण्याचीच भाजी करूया. तर चण्याची भाजी वाटण टाकून करणार आहे. तर वाटण कसं बनवतात हे तर माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडे आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन माझे पहिले व्हिडिओ पाहू शकता, Sparsh Momies FoodLab. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब फ्रेंड्स नक्की करा.
आणि फ्रेंड्स, आज माझी मम्मी म्हणजे मी आज बनवणार आहे मोदक.
तर आहे ना, आज मोदकसुद्धा बनवायचे आहेत. 9 वाजून काहीतरी पुढे आहेत मिनटं, तेव्हा उपवास सोडायचा आहे. तर म्हटलं की चला पटापट आवरून घेऊया. तर कुकरला मी चणे लावले आहेत आणि ते होत आहेत, 2-3 शिट्ट्या देऊन त्यांना मी ते होऊन जातील. तर चला मग, 2-3 दिवस व्हिडिओ नाही आला फ्रेंड्स, त्याबद्दल खरंच सॉरी. ह्याच्यापुढे पूर्ण पुढे व्हिडिओ नक्की कंटिन्यू येतील. मध्ये मध्ये काही प्रॉब्लेम्स असतात तर व्हिडिओ टाकता येत नाही आणि एडिटिंगसुद्धा करता येत नाही. तर एक व्हिडिओ असा आहे की थोडा स्पेंड मी माझ्या कामांना सोडून असाच काहीतरी असा थोडासा व्हिडिओ मी माझ्या फॅमिलीसोबत स्पेंड केलेला आहे. शिवाय डुगूची मजा, डुगूचा अभ्यास, म्हणजे तो काय काय आता बोलायला शिकला आहे, तो कोणत्या कोणत्या बॉडी पार्ट्स दाखवतो ना, ते सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया इथूनच. किती छान अशी पूजा झाली आहे आजची. आणि मी जे जे वस्त्र आणलं होतं ना, ते तुम्हाला इथे दाखवलं आहे. किती छान आणि व्यवस्थित आणि मस्त दिसतंय. पायऱ्यासुद्धा खूप मस्त असे देव व्यवस्थित प्रत्येक पायरीवरती मांडणी केलेली आहे देवांची. आणि छान कपडा वगैरे पण छान वाटतो आणि खूप सुंदर असं माझं मंदिर दिसतंय. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि जे मी आधीचे जे पायऱ्या वापरत होते ना, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स बघा इथे हे आहे ना मोबाईलचा बॉक्स आहे आणि ह्या पायऱ्या आहेत, म्हणजे मी ह्याच्याच पायऱ्या बनवल्या होत्या. आणि ह्याच्यामध्ये काही दोन म्हणजे एक पार्सलचा बॉक्स आहे आणि एक मोबाईलचा बॉक्स आहे. तर ह्याला आहे ना मी असं कार्ड पेपर लावून असं व्यवस्थित चिपकवलं होतं आणि मस्त वाटत होतं हे. पण ह्याच्यावरती जड वस्तू राहू शकत नाही, हलकी वस्तूच राहू शकते. जसं की आपले देव वगैरे थोडे ज्या मूर्त्या वगैरे असून थोड्या हलक्या असतात तर त्या व्यवस्थित अशा राहत होत्या. पण आहे ना खूप गिचड, म्हणजे एक छोटं एक मोठी अशी पायरी होती ना, त्याच्यामुळे ते असं व्यवस्थित दिसत नव्हतं मंदिर. आणि ही आहे दुसरं जुन्या मंदिराची पायरी. आणि हे बघा इथे कसं झालं आहे ना, असं म्हणजे ना हे असं डगमगायचं खालीवर खालीवर, म्हणजे दाखवते बघा असं डुलायचं ते. तर म्हणून मी ना असं हे बघा असं असं होत होतं म्हणून. आणि ह्याला आहे ना मी खराब होऊ नये ना म्हणून ह्याला पण मी आहे ना ते आपला हे येतो ना मॅट येतो ना तो लावला होता. तर त्याच्यामुळे ना हे थोडंसं व्यवस्थित तरी होतं, नाहीतर ना इकडे बघा हे ना आणि ह्याच्या कोपच्यांमध्ये ना माहीत नाही का कॉक्रोच जमा व्हायचे. आणि बघा कसं एकदम आधार झाले आणि एकदमच तुटलं होतं. तर मला ना ते योग्य वाटत नव्हतं, खंडित वाटेल असं वाटायला लागलं होतं. आणि बऱ्याच दिवसापासून मला पायऱ्या मंदिर तर मला घ्यायचंच आहे, पण म्हटलं की बघू थोडं पहिलं पायऱ्या वगैरे घेऊ, नंतर जेव्हा अशी म्हणजे घ्यायची खरंच वेळ येईल ना की मला आता प्रॉपर खरंच मंदिर घ्यायचं. माझं मेन काय माहिती का, शिफ्टिंगमध्ये ना वस्तू थोड्या खराब होतात म्हणून मला घेऊशा वाटत नाही, तर म्हणून मी आता घेतलं नाही आहे. कारण बरंच सामान माझं शिफ्टिंगमध्ये खराब झालं, माझं फ्रीज खराब झालं होतं, माझी वॉशिंग मशीन खराब झाली होती. पण त्याला कसं ना आपल्याला फ्रीज आणि वॉशिंग मशीनशिवाय पर्याय राहत नाही म्हणून ते घ्यावं लागलं. आणि मग इथे ना मी सध्या तात्पुरता असा काचेचा मंदिर बनवला होता, तर म्हणून मग म्हटलं की आता पायऱ्या वगैरे लावून मस्त होईल तो आणि छान दिसेल. तर मला आहे ना स्वामींचे वस्त्रसुद्धा बनवायचे, त्याच्यासाठी मी कपडा त्यातला काढून ठेवला आहे. आणि हे असे होते बघा, हे मोबाईलचं आहे बॉक्स आणि ह्याला असं वरती कार्डबोर्ड पेपर लावला आहे. हा जुन्या मंदिराचं पायऱ्या होत्या आणि ह्या अशा खाली म्हणजे बघा किती असं विचित्र दिसत ना, खूप जास्तच खंडित झालेलं होतं. बघू शकता आधार राहत होतं. ही पट्टी पण आहे ना बघा अशी तुटलेली आहे, दाखवते हे बघा अशी तुटलेली. मग ह्याला आहे ना असं ॲडजस्ट करावं लागायचं. त्याच्यावर आता आहे ना दुसऱ्या काही वस्तू बसणारसुद्धा नाही म्हणून ते घेतलं नाही मी, पण तसंच ठेवलं आहे. आता बघू जर वापरण्यात कुठे आलं तर वापरेल, पण मंदिरात नाही वापरणार हे आता. आणि हे सुद्धा तर असं होतं. आणि इथे पण तुम्हाला दाखवते, हे बघा ते मस्त असं व्यवस्थित कपडा वगैरे बसलेला आहे. आणि देवांना स्वामींनासुद्धा वस्त्र मला बनवायचं आहे, शिवाय श्रीकृष्णाचं वस्त्र बनवायचं आहे, देवीचंसुद्धा बनवायचं आहे. तर ह्याचा जो मी कपडा आहे ना, जो मी 1-1 मीटर आणलेला, तो मी कट करून ह्याला अर्धा वापरला आहे खाली, म्हणजे वस्त्रासाठी आणि पायऱ्यांसाठी आणि देवांच्या वस्त्रांसाठी तो यूज करणार आहे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला येईलच जेव्हा मी तो मशीनवर वगैरे पूर्ण असं व्यवस्थित वस्त्र बनवेल ना, लेस वगैरे लावून. ह्यांना पण लेस लावायची, पण काय आहे ना फ्रेंड्स, लेस लावायला मिळालं नाही. आणि तुम्ही म्हणाल की तुझा मकर संक्रांतीचा व्हिडिओ नाही, तर हो नाही केली मी मकर संक्रांत, थोडं काहीतरी इश्यूज होते म्हणून नाही केलं, तर ते सांगू शकत नाही, त्यामुळे नाही केली आहे. तर असं होतं एकंदरीत. आणि बघा किती सुंदर दिसतंय ना असं ह्या कपड्यांमध्ये पण, आणि खूप छान. आणि पायऱ्यांमुळे तर ना मंदिर खूपच छान वाटतंय माझं.
आणि इथे आहे डुग्गूचं खिमटी बनवायची आहे. ते इथे आता आहे ना सध्या असं सुकत ठेवलं आहे धुवून स्वच्छ. आणि आता त्याला थोडंसं मी फ्राय करेल नंतर थोड्या वेळाने. बघा काय करते, इशी मोदक बनवणार आहे, त्याची तिची तयारी चालली आहे. चण्याची आज भाजी बनवणार आहे. तर इथे चणे कुकरला लावले आहेत. आता बाकीची पुढची प्रोसिजर सुरू करेल मी. आणि वाटण वगैरे टाकून चण्याची भाजी, चपाती आणि नारळ आणि थोडासा राईस, बस एवढंच बनवणार आहे. काय बनवू काय बनवू म्हणून ते तसंच राहून जातं आणि काय बनवावं सुचत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवायचं राहिलं तर इथे सुद्धा तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आहे. बघू शकता माझी तुळस छान वाढली आहे, पण आहे ना थोडी अशी कवळी तुळस झाली आहे ना की त्याला आता आहे ना मला असे बांधून घ्यायचं आहे एक छोटीशी लाकडी त्याच्यामध्ये स्टीलवाली टाकून. तर अशी म्हणजे तुळसची पूजा वगैरे झाली. फ्रेंड्स, आता इथे मी ना स्वयंपाकाला लागले आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितले की संकष्टीचा व्हिडिओ आहे, थोडासा उशिरा येईल पण नाही जमला थोडासा, म्हणजे व्हॉईस ओव्हर करायचा होता, एडिटिंग वगैरे करून झालेला, व्हॉईस ओव्हर करायचा होता. तर संकष्टीच्या दिवशी ना मी काय काय जेवण बनवलं ते तर तुम्हाला मी सांगितलंच. चण्याची भाजी, मोदक आणि त्याच्यानंतर पुरी, भात, असं मी एकंदरीत एवढाच स्वयंपाक केला होता. आणि पटापट सगळं आवरून आहे ना देवाची आरतीसुद्धा करायची होती. तुम्ही पाहिलात माझी पूजा किती सुंदर आणि छान झाली. आणि खरंच मन इतकं प्रसन्न वाटतं ना की जितकं छान आपण आपलं मंदिर ठेवतो, टापटीप ठेवतो, रोजच्या रोज पूजा वगैरे होते, तर किती सुंदर असं घर प्रसन्न झाल्यासारखं वाटतं आपलं. तर अशाच प्रकारे ते इथे मी ना सगळा स्वयंपाक करून घेणार आहे. जास्त काही मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केली यावेळेस, कारण हा मी माझा रुटीन तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर हा शुक्रवारचा रुटीन आहे रात्रीचा. काय होतं ना, ज्या दिवशी उपवास असतो ना त्याच दिवशी रात्रीचा स्वयंपाक केला जातो आणि दुपारी असं हलकं फुलका काहीतरी म्हणजे आम्ही नाश्ता वगैरे तरी करतो किंवा नाश्ता करतो किंवा नाहीतर मग असं एखादी एक भाजी चपाती. कारण कसं होतं, इशीचे पप्पा पण कामाने बाहेर जातात, मग सकाळीच भरपेट नाश्ता होतो. इशी स्कूलला जाते आणि इशीची आजी मग तिला ते पण असं नाश्ता वगैरे केल्यावरती नंतर त्यासुद्धा जेवत नाही. आणि कसं कोणी जेवायला नसल्याने की एकट्या माणसाला जेवू वाटत नाही, म्हणून मग त्यांनासुद्धा भूक नसते. राहिल्या डुग्गूची गोष्ट तर तुम्हाला मी दाखवलंच, मी डुग्गूसाठी खिमटी बनवणार आहे. पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की आहे ना आपण जे बाळाला खाऊ घालतो ना ते शेअर नाही करायचं, म्हणून मी तुमच्यासोबत कोणत्या रेसिपीज बाळाच्या शेअर नाही केल्या की मी त्याच्यासाठी काय काय बनवून त्याला खाऊ घालते. आणि हल्ली काय होतं ना की डुग्गूने खायचंसुद्धा बंदच केलं आहे. म्हणजे पहिला तो ज्या प्रकारे खात वगैरे होता ना घरच्या गोष्टी, आता त्याने पूर्णपणे बंदच केलं आहे. आणि फ्रेंड्स आहे ना, तुम्हाला आहे ना ह्या किचनवरती थोडासा मेसीपणा वाटेलच, कारण की भरपूर पसारा होता किचनवर, तो प्लीज इग्नोर करा. कारण की कसं असतं ना, स्वयंपाक करायचं म्हटलं की हे ना ते हाताखाली त्या गोष्टी हव्याच असतात किंवा काही घाईघाईमध्ये सगळं इथे तिथे राहून जातं. आणि काय झालं, इशी स्कूलमधून आल्यावरती इशीचा टिफिन, चहाची भांडी वगैरे हे सगळंच राहिलेलं. तर म्हटलं पहिला पटकन स्वयंपाक आवरून घेऊ आणि मग जेवणाची वगैरे भांडी सगळं एकत्रच घासू, कारण मग सारखं सारखं आहे ना भांडी घासायला हे होतं आणि थंडीच्या ह्याच्यामध्ये ना पाण्यात हात घालायला चांगलं नाही वाटत, सर्दी पकडते. म्हणून मग मी सगळं स्वयंपाक आणि कामं वगैरे झाली की गॅस वगैरे, गॅस ओटा वगैरे पण मला आवरायचा असतो, तर त्यामुळे ना मी सगळं ते आवरून घेत असते. तर इथे ना मी मोदकचं पीठसुद्धा मळून घेतलं आणि पुऱ्यांचं पीठसुद्धा मी मळून घेतलं. तर मी त्यातनं तुपाचं मोहन घातलं होतं. आता इथे ना मी म्हणजे खोबरं जे होतं ना ते किसलेलं नव्हतं, तर मी ना ते मिक्सरलाच असं वाटून काढणार आहे. ओबडधोबडच वाटणार आहे, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि सगळं जाड पण नाही असं नाही, तर ओबडधोबड. तर इथे बघा इशी आहे ना तिची ड्रॉइंग दाखवायला आली होती. तिलाच माहिती तिने काय काढलं होतं, पण ती ती तिचे मोबाईलमध्ये बघून काढत होती यूट्यूबवरती. तर तिची ड्रॉइंग छान असते, एकदा मी तुम्हाला दाखवेलसुद्धा. आणि पुढचा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना त्यामध्ये सुद्धा तिचं ड्रॉइंग तिने म्हणजे जे ड्रॉइंग होतं बुकमध्ये ते तिने फक्त कलरिंग कसं केलं ना ते सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुम्हाला इशीचं ड्रॉइंग बघायचं आहे की नाही ते. तर इथे बघा मी सर्व सारण आहे ना तुपामध्ये थोडंसं खोबरं आणि गूळ आणि थोडीशी साखर असं टाकून आहे ना मी हे सारण बनवणार आहे. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि हे पण टाकणार आहे, खसखस थोडीशी. तर खूप छान होतं. तर आहे ना हा गावचा गूळ असल्याकारणाने ना थोडासा हा ब्राऊन म्हणजे थोडासा काळपट कलरच येतो ह्याचा, गावरान गूळ असल्याकारणाने. आणि नाहीतर मग तो चिक्कीचा असतो तो पिवळसर असतो आणि आजकाल तो भेसळ पण येतो, त्याच्यामुळे आजकाल काय काय भेसळ येईल हे तर काही सांगू शकत नाही, त्याचा तर पर्यायच नाही. तर इथे आहे ना माझं सारण वगैरे सगळं झालं. त्यानंतर मी हे वाटण करायला घेतलं, म्हणजे वाटण वगैरे सुद्धा मी फ्राय करते छोल्याची भाजी टाकायला. तर मी त्यात आहे ना छोल्यामध्ये, तर फ्रेंड्स तुम्ही कधी पण बघा बटाटे टाकले ना तर भाजीला छान असा चव येतो. तर ही बटाटे टाकून बनवतो, इतकी सुंदर भाजी झाली होती ना फ्रेंड्स की तुम्हाला मी सांगू शकत नाही, खूप छान झालेली. तर इथे बघा माझी भाजी भात आणि सगळं झालं होतं. आता फक्त मोदक तळायचे बाकी होते. तर मम्मी आहे ना मोदक करून देत होत्या खाली बसून आणि मी इथे मोदक तळत होते. मग नंतर मी पापड वगैरे सुद्धा तळले. तर आहे ना अशा प्रकारे एकंदरीत आजचा दिवस होता, खूप छान गेला, कसा गेला कळलंच नाही. तर बघा मी देवाचा 21 मोदकांचं ताट तयार केलं आहे आणि नैवेद्यसुद्धा एकाच ताटात भरलेलं आहे, कारण की कसं आम्ही हेच जेवण म्हणजे जेवणासोबत खायलासुद्धा घेतो, कारण की देवाचा नैवेद्य आम्ही फेकत नाही. तर इथे ना मी मिस्टरांना दाखवत होते की मला आहे ना तेलाचा चटका बसलेला, कारण तेल पडलं होतं हातावर, तर ते मला खूप झोंबत होतं, आग मारत होती. आणि मिस्टरांनासुद्धा आहे ना खूप भूक लागलेली. तर काय ना ते दिवसभरातून काही खाऊन नाही, सकाळपासून घराच्या बाहेर गेले होते.
कामाच्या निमित्ताने. आणि मग नंतर ते नाश्ता करून गेलेले. मग त्यांना आहे ना बाहेर म्हणजे घरी यायला त्यांना थोडा उशीरच झाला आज, म्हणून मग ते दुपारीसुद्धा जेवायला आलेले नव्हतेच. तर मग आज लवकर जेवायला वगैरे बसले. पटकन मी आरती वगैरे सुद्धा आम्ही करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला वगैरे बसलो आणि खूप छान अशी जेवणाची आमची तयारी झाली. तर इथे ना मी इशीसाठी जेवण, तिला भात आणि ना रस्सा दिला होता, तर तिला मी ते कालवून देत होती. तर मिस्टरांचं चाललं होतं की तू काय हळूहळू म्हणजे खाते, पटकन तू सगळ्यांना वाढून देत बसते आणि मग स्वतःला ना उशिराने वाढून घेते. तर मग त्यांनीच मला घास भरवला होता तर उपवास सोडण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग इथे मी देवाचा नैवेद्य वगैरे सुद्धा घेतला आहे. आणि हा बघा डुग्गू कसा हाय करतो.
My name is Sparsh.
तर असा होता एकंदरीत व्हिडिओ. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.